लाडक्या बहिणींचे अद्याप मे महिन्याचे पैसे आले नाही आणि याच्यातच अजित पवारांना पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजना याच्यावरती प्रश्न विचारल्यावर त्यांनी लाडकी बहीण योजना राबवताना अनेक चुका झाल्या अशी कबुली दिली आहे. तर अजित पवार याच्यावरती काय म्हणले हे आपण आता व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये अजितदादांना हा प्रश्न विचारण्यात आला की लाडकी बहीण योजनेचा हप्ता मे महिन्याचा कधी येणार आहे आणि तो अजून आलेला नाही आहे. तर यावर उत्तर देताना अजित पवार म्हटले की लाडकी बहीण योजना राबवताना आमच्याकडून अनेक चुका झालेल्या आहेत, कारण की ही योजना ज्यावेळेस लागू करण्यात आली किंवा ह्या योजनेचा आराखडा ज्यावेळेस आखण्यात आला त्याच्या 2-3 महिन्याच्या नंतर निवडणुका लागल्या होत्या आणि निवडणुका लागल्यामुळे अनेक कामं होती, अनेक गोष्टी होत्या आणि जितका पाहिजे तितका वेळ अर्ज पडताळणीसाठी म्हणा किंवा त्याचे निकष तपासून योग्य त्या महिलांना पात्र करायचं आणि अपात्र महिलांचे फॉर्म रिजेक्ट करायचे इतका वेळ नव्हता. पाहिजे तितका वेळ नसल्याकारणाने जवळजवळ सगळेच फॉर्म पात्र करण्यात आले आणि आम्हाला अशी आशा होती की ज्या अपात्र महिला आहेत त्या अर्ज भरणार नाहीत आणि त्या या योजनेचा लाभ घेणार नाही, परंतु असं झालं नाही. ज्या महिला अपात्र आहेत किंवा ज्यांना ह्या योजनेची गरज नाही अशा महिलांनी सुद्धा फॉर्म भरले आणि त्यांनी हा लाभ घेतला. आता ज्या अपात्र महिला आहेत आणि त्यांनी हा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे परत माघारी घेण्याचा तर काही विषय येत नाही असं सुद्धा पवारांनी सांगितलं. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या कोणी अपात्र महिला आहेत त्यांनी आपले अर्ज मागं घ्यावेत आणि ह्या योजनेचा लाभ घेणं बंद करावं. या योजनेचा उद्देश हा खूप साधा आणि सरळ सोपा आहे की ज्या गरजू महिला भगिनी आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता यावा आणि मग ज्या कोणी अपात्र महिला असतील त्या जर कमी झाल्या तर 1500 वरून 2100 रुपये हे आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता करण्यात येईल. तर असं अजितदादांनी काल पत्रकार परिषदेमध्ये कबुली दिली. यावर विरोधी नेते संजय राऊत यांनी सरकारला धारेवर घेतलेलं आहे. त्यांनी सांगितलं की जर योजना त्यांना नीट राबवता आली नाही तर त्यांनी योजना का राबवली आणि छाननी पडताळणी का केली नाही? हा एक प्रकारचा घोटाळा आहे. राज्याच्या आर्थिक स्थितीवरती बोजा पाडणारी ही योजना आहे आणि त्यातसुद्धा पारदर्शकपणा नाही. सरकारी अधिकारी असतील, मंत्री असतील यांनी याच्यातले बरेचसे पैसे खाल्लेत आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याच्यावरती हे जे जे कोणी नेते ह्याच्यासाठी कारणीभूत असतील त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तर अशी संजय राऊत यांनी प्रतिक्रिया यांच्या या वक्तव्यावर म्हणजे अजित पवारांच्या वक्तव्यावर केलेली आहे. तर खरंच ज्या कोणी गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना ह्या योजनेतून अनेक 4-2 रुपयांचा फायदाच त्यांना होत आहे. आता जून जुलैमध्ये शाळा चालू होतात, दप्तर असतात, मुलांचे वॉटर बॅग असतात, अनेक जे काही सामान्य कुटुंब असतात त्यांना हा जो एक्स्ट्रा खर्च असतो तो डोईजड होतो आणि त्यांच्यासाठी खरंच ही योजना चांगली आहे. 15 तारखेच्या आत जर पैसे आले तर त्यांच्यासाठी मदतच आहे. तर अजितदादांच्या या वक्तव्यावरती आणि सरकारचा जो काही भोंगळपणा झालेला आहे, जी काही त्यांच्याकडून चूक झालेली आहे ही योजना राबवताना, तर याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून सांगा. आणि खरंच जर समजा असंही इतके घोटाळे आपल्या महाराष्ट्रात होत असतात आणि ज्या अपात्र महिला आहेत तर त्यांना जर ह्या योजनेचा लाभ भेटला तर खरंच याच्यात काही चुकीचं आहे का आणि असं तुम्हाला वाटतं का? कारण की ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला आहे त्या नोकरीला नाही येत आणि नोकरीला नाही याचा अर्थ त्या पण एवढ्या काही श्रीमंत किंवा खूपच चांगले आहेत असंही नाही आहे, परंतु फक्त एवढंच आहे की त्यांना रोजच्या गोष्टीसाठी हे करावं लागत नाही. तर मला नाही असं वाटत की त्या महिलांनी जरी ज्या अपात्र आहेत त्यांनी लाभ घेतला तर याच्यात चुकीचं आहे. तर यावर तुमचीसुद्धा प्रतिक्रिया कमेंट करून खाली नक्की सांगा.